नमस्कार, मी गजानन Malkar Patil. एकोणतीस सात दोन हजार चोवीसला देवी रोडला एक दुर्दैवी घटना घडली. त्याच्यात अ, अतिक्रमण धारकामुळे चार लोकांचे निष्पाप बळी गेले. त्या रोडला I T I आहे, रेणुका महाविद्यालय आहे, कोर्ट आहे, ग्रामीण भागाचे खूप रस्ते आणि त्या रोडवरून जिंतूर साईडला पण जाणं येणं म्हणजे येतात लोक. मंठा नगरपंचायत सि ओ साहेबाला एक नम्र विनंती आहे की तुम्ही तात्काळ अतिक्रमण काढावे. मी तुम्हाला एक निवेदन बी दिलेलं आहे नऊ आठ दोन हजार चोवीसला आणि मला तुम्ही एक नोटीस दिली. आज चार दिवसात तुम्ही माझा अर्ज निकाली काढला. चार जर चार दिवसात तुम्ही जर ते अतिक्रमण जर काढलं असतं किंवा काढायला कोणाला ते पाठवायला तुम्ही? स्वच्छता मुकादम स्वच्छता निरीक्षक बघा हे अतिक्रमण धारका शिवसाहेब, माझी हात जोडून विनंती आहे की उपोषणाला बसल्याशिवाय माझा पर्याय नाही आहे. तुम्ही तात्काळ अतिक्रमण काढावे ही माझी नम्र विनंती आहे.